गोरगरिबांना आगामी गणपती, नवरात्र आणि दिवाळी आनंदात साजरी करता यावी यासाठी आमदार रवी राणा यांच्यातर्फे बडनेरा मतदारसंघातील शहरी आणि ग्रामीण भागात एक लाख कुटुंबांना उच्च प्रतीचा किराणा वाटप करण्यात येतो आहे. या अभियानाचा गुरुवारपासून शुभारंभ झाला. आपलं सामाजिक दायित्व जोपासण्यासाठी आणि प्रत्येक कुटुंबासोबत कायमस्वरूपी नातं जोपासण्यासाठी हा उपक्रम गेल्या पंधरा वर्षापासून आपण राबवत असल्याचं यावेळी आमदार रवी राणा म्हणाले. भविष्यातही हा उपक्रम असाच सुरू ठेवण्याचा आपला संकल्प असल्याचंही त्यांनी सांगितलं. पार्वती नगरातून या उपक्रमाची सुरुवात करण्यात आली. सर्व स्वाभिमानी शिलेदार अत्यंत नम्रपणे कुणाचाही आत्मसन्मान न दुखवता घरपोच किराणा वाटप करत आहेत. जवळपास एक हजार स्वाभिमानी शिलेदार सेवाभावी वृत्तीनं चार गोडाऊनमध्ये शेकडो टन किराणा साहित्याचं पॅकिंग अहोरात्र करत असून पाचशे स्वाभिमानी पदाधिकारी आणि कार्यकर्ते कुठलाही भेदभाव न करता प्रत्येक लाभार्थी कुटुंबियांना घरपोच किराणा किट देण्याचं काम करत आहेत. आमदार रवी राणाही त्यांच्यासोबत आहेत. तर रवी राणा हे खऱ्या अर्थानं गोरगरिबांचे कैवारी असून ते आमच्या सुखदुःखात सहभागी होत असतात. ऐन सणासुदीच्या तोंडावर ते घरपोच किराणा देऊन आमच्या जीवनात गोडवा निर्माण करत असल्याच्या प्रतिक्रिया देखील परिसरातील नागरिकांनी दिल्या आहे.